त्यांच्या सत्कार समारंभासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, इथल्या संस्थेचे अध्यक्ष पाटील सर, विशेष करून त्यांच्या मातोश्री आणि सर्व आप्तेष्ट आणि ज्यांचं स्मरण करायला पाहिजे आणि जे आवर्जून उपस्थित आहेत ते आमच्या गुरुवर्यापैकी गाडगे सर, सर्व माझे सहकारी बंधू भगिनींनो, खरं तर ही खूप आता अवघड परिस्थिती आहे, कारण आत्ताच इंद्रजित देशमुख साहेबांनी ज्ञानेश्वरीचं निरूपण तुकोबारायांच्या गाथामधल्या खूप साऱ्या दृष्टांतातून आपल्याला संबोधित केलेलं आहे आणि त्यांच्यानंतर बोलणं हे खूप अवघड आहे. आणि खरं तर बोलण्यासारखं त्यांनी काही खूप शिल्लक पण ठेवलेलं नाहीये, कारण त्यांनी सर्वच विषयांना हात घालून खूप समर्पक आणि सविस्तर विवेचन केलेलं आहे. तरी सुद्धा आजचं औचित्य महत्वाचं आहे. आम्हाला सगळ्या बॅचला याचा विशेष अभिमान आहे की संजू I A S झाला. कारण कारण कसं आहे की आम्ही मुलं सगळे बी एस सी ॲग्रीला आलो आणि तिथं आल्यानंतर काहीतरी प्रशासकीय अधिकारी व्हायचं आणि उच्च पदापर्यंत पोहोचायचं असं उद्दिष्ट ठेवूनच आम्ही सगळा अभ्यास केला. तसा आमच्या सगळ्या बॅचचा, संजूचा आमचा प्रवास आता मोठा लांबचा लांब लचक झालेला आहे. आता छत्तीस वर्ष पूर्ण झाली, तीन तप पूर्ण झाली, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत एवढ्या लांबचा आमचा सहप्रवास आहे. आणि या प्रवासामध्ये आम्ही एकमेकांना नखशिखांत जाणतो. म्हणजे आम्ही hostelmate, roommate, collegemate, classmate, benchmate सगळे सगळे आम्ही खूप जवळून सगळं हे अनुभवलेलं आहे. आणि या क्षेत्रामध्ये येत असताना जसं कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्यांना सर्वात उत्कृष्ट ध्येय जर कुठला असेल तर भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये जाणं. आमच्या बॅचमध्ये आम्ही दोन जण भारतीय पोलीस सेवेमध्ये आलो. आमची खंत होती की आमच्या बॅचचा आणखी कोणीच I A S मध्ये पोहोचलेला नाहीये. आणि ते आता एक अशी स्थिती आलेली आहे, ना कुठला खंत ना खेद, कारण आता आमचा खऱ्या अर्थानं बॅचमेट स्वतः I A S झालेला आहे. त्याचा आम्हाला कुठलाही स्वार्थी दृष्टिकोनातून काही आनंद नाही आहे. आमचा कुठंच कधी तसा पाठीमागच्या एवढ्या वर्षातला संबंध नाही आहे. आम्ही एकमेकांकडे जातो तेव्हा निस्वार्थ असलो काही सांगायचं असलं तर तितक्याच हक्काने पण सांगतो, कारण तो जो हक्क आहे तो कुठल्याही तात्पुरत्या तात्कालीन कारणामुळे निर्माणच झालेला नाहीये. त्याला खूप चांगली पायाभरणी, मजबूत पाया आहे आणि त्याची कारणमीमांसा आहे. संजूला आम्ही ज्या ज्या वेळेस बघितलेलं आहे विद्यार्थी दशेपासून विद्यार्थी दशेपासून अत्यंत जिज्ञासू आणि जिनियस प्रकारचा तो विद्यार्थी आहे, प्रचंड मेहनती आणि काही हटवादी पण आहे तसा तो. एकदम हट्ट म्हणजे हट्ट, पेटला म्हणजे पेटला, करणार म्हणजे करणार, असा तो एकदम त्या त्या दशेमध्ये वेगवेगळी पैलू आणि कला बघता आल्या त्या त्या व्यक्तिमत्वामधल्या. आमचं बी एस सी ॲग्रीचं शिक्षण झालं, एम एस सी ॲग्री झालं, आम्ही अधिकारी झालो. परंतु आता ज्या ज्या वेळेस आपण एम पी एस सीचं बद्दल बोलतो तेव्हा सगळ्यांना माहित असतं की डेप्युटी कलेक्टर व्हायचं आहे आणि दोन नंबरला डीवायएसपी किंवा एक नंबर दोन नंबर व्यक्तिगत इच्छा होणं, परंतु डेप्युटी कलेक्टर होणं हे सर्वात एकदम टॉपमोस्ट आमचं ध्येय आहे. ते संजय पवार साहेब झाले एकोणीसशे पंच्याण्णव ला निवड, आणि ते झाल्यानंतर जसं आम्ही म्हणजे एक स्ट्रगलर विद्यार्थ्यापासून अधिकारी बनणं हा जसा प्रवास असतो आणि तो प्रवास संपत असताना अधिकारी बनत असताना जो आनंद होतो त्याहीपेक्षा जास्त आनंद तो जेव्हा I S उत्तीर्ण होतो. त्याचं कारण असं आहे की डेप्युटी कलेक्टर झाला ना तरी तितक्या त्यानंतरची जी पुढची तपश्चर्या आहे ती खूप मोठ्या कालावधीची आहे. या संपूर्ण कालावधीमध्ये आपले एसीआर उत्कृष्ट ठेवायचे, आपलं कार्य, आपला जो सगळा पूर्ण कालावधी आहे तो निष्कलंक आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने घालवायचा आणि शासनाला वाटलं पाहिजे, कारण आताची नियुक्ती आहे ती शासनाकडून झालेली त्यांच्या मेरिटवरची नियुक्ती. आपलं मेरिट असं कायम सातत्यानं त्या स्तरावरती ठेवणं हे खूप अवघड आहे. एकदाची परीक्षा देऊन पास झालो आणि निवड झाली की बरोबर होतं, पण दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष आपली सातत्यानं जी एसीआर आहेत, आपली जी सेवा कालावधी आहे, सेवेतली सगळी उद्दिष्ट आहे ती उत्कृष्ट ठेवायची, खूप मोठं तसं अवघड काम आहे, कारण त्याला सातत्य लागतं. आणि दुसरा आणखी एक आता फरक झालेला आहे असं मला जाणवतो की आतापर्यंत संजू हा महसूल विभागाचा अधिकारी होता आणि आता त्या मर्यादा सगळ्या संपलेल्या आहेत. त्याला खूप मोठी म्हणजे अमर्याद अशी व्याप्ती आणि वाव संधी आहे प्रशासकीय सेवा, भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये गेल्यामुळं. कारण आता तो कुठल्याही प्रत्येक प्रत्येक विभागामध्ये तो काम करू शकतो. जे तुम्ही म्हणाल ते कुठलाही शासकीय विभाग असेल, तिथले तिथले मॅनेजिंग डायरेक्टरच्या पोस्टिंग असतील किंवा कमिशनरच्या पोस्टिंग असतील. आणि महत्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांना ज्या ग्रामीण भागातून आपल्या आलेलो ते जिल्हा परिषद असेल, कलेक्टर असेल, ती सगळी पदं आता या इथून पुढच्या कालावधीमध्ये मिळतील. आणि ती मिळत असताना आपल्याला हा आनंद हा आपल्याला पाहायचा आहे की संजूचा जो केंद्रबिंदू आहे तो वाचनामध्ये, ज्ञानार्जनामध्ये आत्मकेंद्रीय आहे. परंतु जेव्हा जेव्हा तो कार्य करत असतो तेव्हा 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 त्याचा सर्व केंद्रबिंदू जो आहे तो सर्वसामान्य व्यक्ती आहे, सर्वसामान्य नागरिक आहे. आणि त्या सर्वसामान्य नागरिकांच्या प्रती न्याय देण्यासाठी आता खूप चांगली संधी परमेश्वराने दिलेली आहे. आता त्याचं कष्ट आहे, त्याचं आतापर्यंत मेरिट आहे, त्यामुळेच ते शक्य झालेलं आहे. हे कुठं लक लग्न किंवा असं काही होऊ शकत नाही. परंतु आता म्हणजे महापालिकेचे आयुक्त असतील किंवा कलेक्टर महोदय असतील, यांच्या कामाच्या इतक्या व्याप्ती आहेत की प्रत्येक प्रत्येक जीवनाच्या अंगाशी संबंधित असलेल्या प्रत्येक विभागाचं काम तिथे येतं. मला असं वाटतं की संजूनं खूप सारं काम केलेलं आहे. आता विदर्भात मला वाटते चार वर्ष झाली असतील, वा सहा वर्ष झालेली होती. आमची अशी इच्छा आहे की कोल्हापूरचा जिल्हाधिकारी म्हणून संजू इथे यायला पाहिजे. कारण आपण इथं जेव्हा बघू त्याला तेव्हा आपल्या खऱ्या अर्थानं आपल्या म्हणजे ठीक आहे, आता प्रशासकीय भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये गेल्यानंतर महाराष्ट्र सगळं आपलाच आहे, परंतु कोल्हापूर, सांगली, सातारा ही आपली जन्मभूमी आहे आणि संजूसाठी कोल्हापूर हे खूप अटॅचमेंटचं गाव आहे. बीएससी ॲग्री इथे केल्यामुळं सगळी जडणघडण इथून सुरू झालेली आहे. त्यामुळे कोल्हापूरची नाळ अतूट आहे. आणि मागच्या वेळी जेव्हा संधी मिळाली तेव्हा तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की निवासी उपजिल्हाधिकारी म्हणून जेव्हा संधी होती तेव्हा त्या संधीचं सोनं केलं संजूनं आणि अत्यंत चांगलं काम आहे कोल्हापूरमध्ये करून दाखवलं. त्यामुळं आता ह्या ह्या पदावरती काम करत असताना जसं मी म्हणतो की सगळ्या सर्व क्षेत्राशी संबंधित आहे, परंतु साधा जन्मलेलं मूल ते मुलाच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सगळी कामं, म्हणजे मुलाचा जन्म झाला, त्याचं कल्याण, त्याचं व्हॅक्सिनेशन, त्याचं जे काय आरोग्य आरोग्य तपासणी तिथेपासून ते अंत्यसंस्कारापर्यंत सगळे वेगवेगळे जे भाग आहेत, म्हणजे स्मशानभूमीची बांधणी करून द्यायची, तिथं जागा उपलब्ध नसली जागा उपलब्ध करून द्यायची. पण इथं काम संपत नाही प्रशासकीय सेवेचं. भारतीय प्रशासकीय सेवेचं काम जन्माच्या अगोदर, जन्माच्या सोबत आणि जन्माच्या नंतर सुद्धा सतत काम चालू असतं. कारण जो मरतो त्याचा वारसा योग्य आहे का, त्याचं ते जे काय वारसा हक्क असतील, इतर काही महसूल निवाडे असतील, ते सगळे करून न्याय देण्याचं काम त्याही काळामध्ये करावं लागतं. त्यामुळे इतकं मोठं व्याप्त मोठी व्याप्ती असलेले हे काम आहे. मला खात्री आहे की संजू ज्या निष्प्रभतेने काम करतो, ज्या निस्वार्थपणे काम करतो, त्याचा इथून पुढचा कालावधी आणखी जास्त उजाळेल, कारण त्याच्या त्या मानसिकतेमुळं. त्याला मी बघितलेलं आहे की कुठल्याही पदाची किंवा धनाची किंवा कुठली लालसा, लोभ नाही आहे. अशी लोक खरं तर म्हणजे हे आपल्याला संत साहित्यामधलं सगळं सांगता येणार नाही, परंतु ती खूप सात्विक मनाची आणि सात्विक सगळं संस्कार असलेली अशी मंडळी आहे. खूप दुर्मिळ असलेली लोक आहेत ती, कारण आज तुम्ही प्रशासनामध्ये बघताय की काय चाललेलं आहे ते. अशा प्रकारच्या दुर्मिळ व्यक्ती आपल्यामध्ये आहेत, ते दुर्मिळ हिरे हिरे आपल्यामध्ये आहेत आणि ते आपल्या बॅचचे असणं, आपल्या गावचे असणं, आपल्या शहराचे असणं, आपल्या जिल्ह्याचे असणं हे आपलं सगळ्यांचं भाग्य आहे. या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा संजूला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आतापर्यंत जे जे काम काही शिल्लक राहिलं असेल, जे वाटतंय, जे आणखी खूप करण्यासारखं आहे, करता येईल आणि करण्याची संधी आता आलेली आहे, ते सगळं काम करण्यासाठी आई भवानी त्याला शक्ती देऊ. आणि पुढचं महत्वाचं म्हणजे आयुष्य सगळं हे अत्यंत हेल्दी, आरोग्यपूर्ण राहावं अशी मी प्रार्थना करतो. त्याचं आरोग्य चांगलंच राहणार आहे. त्याचं कारण आहे की त्याला कुठलंच व्यसन नाहीये आणि मानसिक तिची कुठली चिंता नाहीये. ते इतकं ज्ञानवंत आणि बुद्धिवंत व्यक्तिमत्व आहे की अशा कुठल्या चिंतेमध्ये कधी अडकलेली बघितलेलं नाही. ज्याला चिंता नाही, ज्याला स्वार्थ नाही, ज्याला कुठले व्यसन नाही, त्याला चांगलं स्वास्थ्य राहावं असं म्हणण्याची गरज नाही. त्याचं स्वास्थ्य नेहमी चांगलंच राहणार आहे. परंतु हे चांगलं स्वास्थ्य टिकवण्यामध्ये टिकवत असताना त्यांच्या पत्नीचा, आमच्या वहिनी साहेबांचा खूप मोठा हातभार आहे आणि त्याच्या संस्कारामधून त्याच्या आतापर्यंतच्या सगळ्या त्याचं पाहिलेलं काम आहे, त्या कामामधून मुलं सगळे खूप छान आदर्श घेऊन पुढे चाललेली आहेत. म्हणजे आम्ही चैतन्याबद्दल आणि पारसबद्दल जेव्हा जेव्हा चर्चा करतो, जेव्हा जेव्हा माहिती मिळते, तेव्हा ती मुलं अत्यंत उत्कृष्ट, म्हणजे वडिलाच्या पावलावर पाऊल टाकून चालणारी मुलं असणं हे खूप भाग्याचं आहे. नाही तर बऱ्याच वेळा सगळ्या घरामध्ये, परंतु पुढच्या पिढीची चिंता आहे असं पण काही राहिलेलं नाही. कारण त्याचं एकच कारण आहे की त्याचे स्वतःचे संस्कार आहेत आणि मुलं सगळ्यात अगोदर कोणाकडून शिकतात ते आता ह्यांनी जर सांगितलं आईकडून, तर ते आई आणि वडिलाकडून शिकतात. वडील काय करतात, आई काय करतात ते बघत असतात. त्यांचं निरीक्षण खूप सूक्ष्म असतंय. आपल्याला वाटतं की काय मुलांना काय करत, तसं काहीच नसतं, आपल्यापेक्षा जास्त करत असतं. आणि त्यामुळे ते त्यांचं सगळं जे आतापर्यंत संकल्पन आहे, आतापर्यंत आयुष्य आहे, ते वडिलांना आईला समोर आदर्श ठेवून चाललेलं आहे. मला असं वाटतं की तेही सुख म्हणजे संतती सुख आहे, तेही खूप छान पद्धतीनं संजूच्या आई वहिनी साहेबांच्या नशिबानं छान आहे. मी सर्वच कुटुंबियांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये खूप खूप चांगलं, भरीव, सकारात्मक, रचनात्मक या देशासाठी, या राज्यासाठी, या समाजासाठी उत्कृष्ट काम संजूच्या हातून व्हावं अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो. असं नेहमी म्हणतात, म्हणजे आमच्याकडं ज्या चांगल्या विचारावरती ह्याचं काम चालू आहे संजूचं, ते विचार आमच्या फायटिंग फोर्सेस मध्ये नेहमी सांगितले जातात किंवा आर्म फोर्सेस मध्ये सांगितले जातात. ते असे की ask not what the nation has given to you, ask what you have given to the nation. असं विचारू नका की देशाने तुम्हाला काय दिलं, असं विचारा की तुम्ही देशाला काय दिलेलं आहे. आणि त्या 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 चिंतनामधून, त्या विचारामधून कार्य करणारं व्यक्तिमत्व निश्चितपणे अत्यंत यशस्वी होईल अशी मला खात्री आहे. आणि पुन्हा एकदा मी सगळ्या कुटुंबियांना संजूच्या पुढच्या करिअरसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.